Thank <laughs> you. मिराज बोलवाड ओढ्यावरील संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा आमदार डॉक्टर भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर दिनांक सत्तावीस रोजी सकाळी करण्यात आला या संरक्षक भिंतीसाठी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी एक कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार रुपये मंजूर करून आणले आहेत या ओढ्यावर संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी नागरिकांची अनेक दिवसांपासून मागणी होती आमदार खाडे यांनी ही मागणी पूर्ण केली असल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे या संरक्षक भिंत बांधकाम शुभारंभ कार्यक्रमास सुरेश बापू माजी नगरसेवक संजय मेंडे माजी नगरसेविका बबिता मेंडे माजी नगरसेवक करण जामदार माजी नगरसेवक पांडुरंग कोरे भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे संभाजी नाना मेंढे रमेश मेंढे अप्पा झांबरे महेश धयारे ज्योती कांबळे अनिता हरगे अणगा कुलकर्णी उमेश हरगे योगेंद्र थोरात यांच्यासह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या